सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे बावन्न भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग वाचण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन गाडी चालवायला बसला आणि मयुरी गाल फुगवून बसली होती, कारण मघाशी तो तिला त्या शेजारणीशी बोलते म्हणून ओरडला होता. त्याला वाटलं ती नेहमीप्रमाणे त्याच्या शेजारी येऊन बसेल, म्हणून त्याने तिच्यासाठी गाडीचा दरवाजा उघडून ठेवला होता आणि ती चिडून दामले काकून शेजारी जाऊन मागच्या सीटवर बसली होती. आणि अर्जुनला आता काय करावं ते सुचेना. ती अशी रुसून फुगून बसेल असं त्याला वाटलं नव्हतं, पण आता दामले काकू सोबत आहेत म्हटल्यावर तीही हट्टीपणा करत होती मुद्दाम. तिला आता पुढे बसायला कशी बोलवायची हेच कळेना आणि त्याने खाली उतरून गाडीचा दरवाजा बंद केला आणि गाडी सुरू केली, पण गाडी काही सुरू होत नव्हती. मग त्यानं पुन्हा गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण तरीही गाडी काही सुरूच होईना. मग तो खाली उतरला आणि गाडीचं बोनेट उघडून त्यानं पाहिलं आणि म्हणाला, काकू मला वाटतं गाडी खूप गरम झाली आहे, इंजिन अगदी हॉट झालंय हो, खूपच तापलंय, हातही लावू देईना, चटका बसतोय नुसता. आता रे आता काय करायचं, काकू म्हणाल्या. पण मयुरी मात्र काहीच नाही बोलली. आणि अर्जुन पुढे म्हणाला, मला वाटतं ना काकू, हे इंजिन ना बदलायला आलं आहे, फार जुनं झालं आहे, खूपच कुरकुर करतंय अहो, सारखं सारखं याला कुठवर दुरुस्त करायचं, असं दुरुस्त केलं की लगेच खराब होतं, गरम होतं आणि बंदच पडतं. या इंजिनचे नखरे ना खूप वाढलेत. आणि काकू भोळेपणात समजुतीच्या स्वरात म्हणाल्या, होय का रे, इतकं त्रास देतंय तर टाक की बदलून. आणि आधी कधी बदललं होतं रे इंजिन? तीन वर्ष होत आली अहो. आणि त्यानं त्यांच्या लग्नाची तारीख सांगून म्हणाला, या दिवशी नवीनच घातलं होतं इंजिन. आणि ती तारीख ऐकून मयुरीचे डोळे मोठे झाले आणि तिला कळालं की अर्जुनराव मुद्दाम हा बनाव रचत आहेत. आधी तिला खरंच वाटलं की गाडी सुरू होत नाही, कारण असा प्रॉब्लेम यायचा गाडीला नेहमी. पण भोळ्या मयुरीला शातीर अर्जुनचं डोकं कुठून कुठं चालेल याचा अंदाज या जन्मात तरी लावणं अवघड होतं. किती दुष्ट आहेत ना हे. एक वयस्कर माणूस आपल्या सोबत आहे, त्यांना लवकर घेऊन जावं असं वाटतच नाही यांना, उगाच टाइमपास करत बसले आहेत. आणि मग अर्जुन मयुरीकडे पाहून मुद्दाम शब्दावर जोर लावून म्हणाला, काकू खरंच बदलू ना इंजिन? आणि मयुरी मनात म्हणाली, हो हो बदला ना, खूप उतावीळ झालेत दुसरं इंजिन बसवायला, सारखं सारखं एकच स्वप्न पडतं यांना, सनई चौघडे आणि बोहल्यावर अर्जुनराव. आता बाप होतील एका बाळाचे, पण हौस काही भागली नाही अजून नवरदेव व्हायची. उतावळा नवरा अन गुडघ्याला बाशिंग. आधी आणा तर दुसरं इंजिन, मग बघतेच ती आणि तुम्ही कसं घरात येता ते. आणि असं म्हणून हं करत तिने मानेला झटका दिला.
आणि मनात पुन्हा म्हणाली, आता रोज रोज रसगुल्ला मिळत नाही म्हटल्यावर लगेच इंजिन बदलायला निघाले आणि लागले लगेच भुंग्यासारखे या फुलावरून त्या फुलावर उड्या मारायला. आणि अर्जुनराव म्हणाले, काकू नाही हो बदलू वाटत इंजिन. काय आहे ना, एकदा जीव बसला की बसला, पुन्हा तो जीव दुसरीकडे लागत नाही. आपण थोडी वाट पाहून बघूया, होईल हे इंजिन हळूहळू शांत आणि मग चालू होईल आपोआप. बरं तू म्हणशील तसं, असं काकू म्हणाल्या. आणि मयुरी म्हणाली, मी नाहीच शांत होणार, काय करायचं ते करा. आणि जणू काही तिच्या मनातलं त्याला सगळं ऐकू आल्यासारखं तो मयुरीकडे पाहून खट्याळपणा करत म्हणाला, आता आपोआप नाही शांत झालं तर दुसराही मार्ग आहे माझ्याकडे इंजिन शांत करण्याचा. असं म्हणून दामले काकूंची नजर चुकवत त्यानं तिला ओठांचा जंबू करून लांबूनच किस केला आणि तिने काही लाजवीज आहे की नाही अशा अर्थाने त्याच्याकडे पाहिलं आणि त्यानेही अजिबात नाही असं दोन्ही हात हरे हवेत भिरकावून सांगितलं. आणि बराच वेळ झाला तरी अर्जुन गाडी सुरूच करेना. आरामात हाताची घडी घालून इंजिन शांत होण्याची वाट पाहत बसला. आणि ती म्हणाली, स्वारी पार हट्टी, उगाच उशीर करत आहेत, नंतर मग फास्ट गाडी चालवत बसतील. आता तीही काळजी तीच करत होती. काय करू आता, पुढे बसायला कशी जाऊ, दामले काकूंना काय वाटेल, म्हणतील एकटीला मागे बसवून दोघंच बसलेत पुढे. आता तिची चुळबुळ सुरू झाली होती. अर्जुनरावांनी ती लगेच ओळखली तिच्या नजरेतील हावभावावरून आणि मनात म्हणाला, बहुतेक माझं इंजिन थंड व्हायला सुरुवात झाली. आणि इतका वेळ झाला तरी अर्जुन मयुरी एकमेकांशी एकही शब्द नाहीत बोलले हे काकूंच्या लक्षात आलं. आणि तो हे सगळं तिलाच उद्देशून म्हणत होता हेही अनुभवी काकूंना कळलं आणि मयुरीची चुळबुळ त्यांनी ओळखली. आणि मग त्याच म्हणाल्या, अर्जुन मला वाटतं इंजिनची जागा बदलली ना की होईल अरे गाडी सुरू. काय? अर्जुन आश्चर्याने म्हणाला. आणि त्या म्हणाल्या, जा बाई मयुरी तुझ्या जागेवर, तुझी जागा त्याच्या शेजारीच आहे, तो तुला दुसरीकडे नाहीच बसू देणार, खूप लबाड आहे तो. अर्जुन लाजत लाजत हसत होता आणि मयुरी लाजून गोरीमोरी झाली होती. मघाच्यापासून पाहते मी तुझी नाटकं, इंजिन तापलं आहे, गरमच झालंय, बदलू का, मग नाहीच बदलत का तर जीव बसलाय, हो ना लबाड कुठला. अर्जुन आता खूप हसत होता आणि मयुरी गुपचूप पुढे येऊन बसली, पण त्याला ती बोलली नाही, अजूनही फुगलेलीच होती. आणि मग त्याने गाणी लावली आणि पहिलं गाणं होतं, गोमू संगतीनं माझ्या तू येशील का, माझ्या फिरतीची राणी तू होशील का. आणि ते गाणं ऐकून मयुरी खूप हसायला लागली. आणि आता कधीच नाही हसणार अशी काही वेळापूर्वीच म्हणालेली मयुरी हळूहळू गालात हसत होती. तिचा राग कुठल्या कुठे पळून गेला.
तिच्या अर्जुनरावांवरती जास्त वेळ चिडून अबोला धरणं शक्यच नव्हतं आणि ती पण मग त्या गाण्याच्या सुरात सूर मिसळून गाऊ लागली. रस्त्यात त्यांनी सगळी फळं घेतली, काही मिठाया घेतल्या आणि अर्जुन, मयुरी आणि दामले काकू प्रीतीच्या घरी पोहोचले. पण कार्यक्रम घरापासून जवळच असणाऱ्या हॉलमध्ये होता आणि अजून बराच वेळ होता. प्रीतीने सर्वांचं स्वागत केलं. थोडं रिलॅक्स झाल्यावर अर्जुनला मयुरी म्हणाली, अहो अजयसाठी आपण काही घेतलंच नाही, कारण त्याच्या मापाचे कपडे त्याला दुकानात नेऊनच घेऊया. त्याची तब्येत स्थिर राहत नव्हती, सारखी चंद्राच्या कलेप्रमाणे त्याची तब्येत कमी जास्त व्हायची, म्हणून त्यालाच नेऊन कपडे घेऊ असं त्यांनी ठरवलं होतं. मग वेळ आहे तर तुम्ही आणि अजय जाऊन या ना दुकानात आणि त्यांनाही कपडे घ्या. आणि अर्जुन म्हणाला, अरे हो की, विसरलंच होतं मी. आमच्या पाहुण्यांचा पण मान आहे आज, तेही बाबा होणार आहेत, त्यांचं कौतुक तर केलंच पाहिजे ना. हो ना, मग जा पटकन, मयुरी म्हणाली. आणि अजय आपला म्हणायचं म्हणून म्हणाला, अहो अर्जुन दादा, मला कशाला कपडे, नको राहू द्या. आणि अर्जुन म्हणाला, पाहुणे, शेवटी बाळ जरी प्रीतीला होणार असलं तरी त्याचं सगळं क्रेडिट तुम्हालाच जातं बरं का, आणि त्यासाठी तुम्हीही मेहनत घेतली आहे की. मग तुमच्या मेहनतीचं, सॉरी सॉरी मनापासून घेतलेल्या मेहनतीचं चीज नको का व्हायला, तुमचंही कौतुक केलं पाहिजे आम्ही, चला निघूया. आणि अजय खूप लाजायला लागला. अर्जुन म्हणाला, तुम्ही आणि माझी बायको किती लाजत असता, कशी काय यांना लाज वाटते काय की बाबा, काही कळतच नाही, नुसते लाजाळूच्या झाडासारखे आहेत दोघे. आणि मयुरी अजयच्या मदतीला आली आणि म्हणाली, अहो अर्जुनराव, का छळताय उगाच बिचाऱ्या अजयरावांना, ते काही बोलत नाहीत म्हणून का, किती शांत आहेत बघा बरं. आणि अर्जुन म्हणाला, बिचारे आणि शांत हे अजयराव, खरंच हे शांत असते तर सात महिन्याच्या आत पाळणा नसता हलवला यांनी, तेही आपल्या पाठीमागून. पक्के छुपे रुस्तम आहेत, चोरून चोरून प्रीतीवर प्रेम करत होते. आता अजय खूप लाजायला लागला. मग मयुरी अर्जुनला हळूच म्हणाली, अहो आता तुम्ही इतके लाज सोडून वागता म्हटल्यावर कोणीतरी लाज बाळगली पाहिजे ना, काहीही बोलता तुम्ही, आता गप्प बसा, चला जा पटकन. आणि अर्जुन पण तिला हळूच म्हणाला, ए मयू, तुझ्याही डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असणार तेव्हा मलाही असाच पोशाख पाहिजे, कळलं, असं तो तिला दम देत म्हणाला. आणि मयुरी म्हणाली, हो हो मिळेल, हां मिळेल. आणि नुसता पोशाख कशाला, तुमचं डोहाळे जेवण घालू की आपण, माझं काय राहू द्या, पण तुमची हौस आधी पूर्ण झाली पाहिजे हो ना, ती तोंड वाकडं करत म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, चालेल मला, आधीच माझी माझ्याच लग्नात कसलीच हौस झाली नाही. आणि खरंच त्याला कोणताही विधी मयुरीसोबत करता आला नव्हता, त्याची खंत त्याला नेहमी वाटायची. आणि मयुरी म्हणाली, लग्नात हौस करायला तुम्ही कुठे कुणाला सांगितलं होतं की तुम्ही लग्न करणार आहे म्हणून? मी सांगितलं असतं, पण तू कुठे तयार होतीस, तो गाल फुगवून म्हणाला.
मला तर सगळ्यांना बोलवायचं होतं आपल्या लग्नाला. आणि मयुरी म्हणाली, हो का, मग आहे की अजून एक चान्स. एक कसा ग, सांग ना. अर्जुन खुश होत म्हणाला. आणि ती म्हणाली, ज्युनियर अर्जुनराव जेव्हा लग्न करेल ना तेव्हाच सिनियर अर्जुनरावांचं पण लग्न उरकून टाकू, मग कसं चालेल ना? काय हावरटपणा चालला आहे, तेही पोशाखासाठी. ए पण हे सगळं तुझ्यामुळे झालं. तुमचा जन्मसुद्धा माझ्यामुळेच झाला, कळलं? तुम्ही जन्माला आला आणि मग तुमच्यासाठी मलाही जन्म घ्यावा लागला. आता मयुरी हे अगदी खरं बोलली होती. आणि तो म्हणाला, मयू मी तर म्हणतो जर इतकं कौतुक होत असेल तर मी ना सारखा सारखा बाबा व्हायला तयार आहे. काय आता काय मुलांची फॅक्टरी काढता का काय तुम्ही? हो, पण तुला चालेल ना? आणि मयुरी हसत म्हणाली, अहो तो पोशाख जाईल फाटून काही दिवसांनी, पण इतकी बाळं कोणी सांभाळायची? आणि तो म्हणाला, का तू आहेस की, त्या दिवशी तर म्हणत होतीस की असे छोटे छोटे अर्जुनराव कितीही असतील तरी पण चालतील मला. नाही हां, फक्त एकच, ते मी आपलं असंच म्हणत होते. बरं चला जा ना आता. आणि अर्जुन अजयला घेऊन गेला. दामले काकू आणि प्रीतीच्या सासूबाई चांगल्या गप्पात रंगल्या होत्या. त्या आल्यामुळे प्रीतीला खूप छान वाटत होतं. किती सांभाळलं होतं त्यांनी तिला अगदी आईसारखं. आणि आता मयुरी प्रीतीला घेऊन तिच्या बेडरूममध्ये बसली होती. आणि मयुरी म्हणाली, प्रीती मला तुला काहीतरी सांगायचं आहे. ए वहिनी नंतर सांगतेस का? आधी मी दागिने कुठले घालू ते सांग मला. तू आणि तुझा दादू दोघेही सारखेच कसे आहात ग? मला बोलूच देत नाही. जरा काही बोलायला सुरुवात केली की लगेच गप्प बसवता. आणि प्रीती म्हणाली, ए डिअर वहिनी, अगं इतकी का चिडतेस तू? किती हायपर झाली लगेच तू. काय झालं तरी सांग. पुन्हा दादूनी काही आगाऊपणा केला का? तू थांब, येऊ दे त्याला, चांगली ओरडते त्याच्यावर. मग मयुरी थोडी लाजत हसत म्हणाली, हो पुन्हा चावटपणा केला बघ त्यांनी. आणि किती आगाऊ पण आहेत. अगं पण केलंय काय त्यानं ते तरी सांग, त्याशिवाय कसं ओरडू मी त्याला? आणि मयुरी हसत हसत पोटावर हात ठेवून हळूच तिच्या कानात म्हणाली, तिसरा महिना सुरू आहे आत्याबाई, बघा तुमच्या दादूचा चावटपणा. आणि हे ऐकून प्रीतीला तर आनंदाने उड्याच मारू वाटत होत्या.